नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Sparsh Manacha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी छोटीशी कथा मी तुमच्यासाठी इथे सादर करत आहे. प्रेक्षकांनो, खरं सांगायचं तर ह्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आला असल्याकारणाने या कथेचे भाग आपल्या पुढच्या चॅनलवर वळवण्यात आलेले आहेत. इथे छोटासा पार्ट देऊन मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी तुम्हाला याच कम्युनिटी पोस्टला देऊन ठेवलेली आहे. ते चॅनल तुम्ही जाऊन लगेचच सबस्क्राईब करू शकता. थोडासा आणि छोटासा भाग ऐकूयात. ती जरा शांत झाली होती, पण बाकीच्यांसोबत असली की ती मनमोकळेपणाने वागत होती. दिवाळीची तयारी जोरदार सुरू होती. आजपर्यंत देशमुखांनी कधीच केलं नव्हतं ते सर्व अंजलीसोबत करतच होते. दिवे रंगवणे, कंदील बनवणे, छोट्या छोट्या गोष्टी वीरा आणि ती मिळून करत होते. संजय पण त्यांना मदत करत होते. आजी आणि राधा अंजलीला इतकं सर्व करताना बघून समाधान वाटत होतं. पण आदित्य आणि अंजलीमध्ये नकळत परत एक वेळेस दुरावा निर्माण झाला होता. आदित्य तिला तिचा वेळ देत होता, तर अंजली त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होती. आज दिवाळी असल्याने अंजली लवकरच उठून खाली निघून जाते. आदित्य रात्री उशिरापर्यंत काम करत असल्याने त्याला मात्र सकाळी जागच आली नव्हती. राधा म्हणते, अंजली, आदित्य उठला नाही का गं? अंजली म्हणते, मी खाली आले तर ते झोपलेलेच होते. राधा म्हणते, जा त्याला उठव, ऑफिसमध्ये पण पूजा वगैरे करायला उशीर होतो ना मग. अंजली, हो आई. आणि ती तशीच वर निघून जाते. आदित्य अजूनही झोपलेला असतो. ती त्याच्याजवळ जाऊन त्याला बघते. अंजली, हे तर झोपलेले आहेत अजून पण, पण किती क्यूट दिसतोय. आदित्य एकदमच निरागस. अंजली, सावर स्वतःला, असं आदित्यकडे पाहणं चुकीचंच आहे, ते रुचाचं आहे. तर दुसरं मन म्हणतं, पण ते आता माझे हजबंड आहेत. अंजली स्वतःचे विचार बाजूला सारते. हळूच आदित्यला आवाज देते. अंजली, आदित्य उठताय ना? आदित्य, झोपू दे ना अंजली थोडा वेळ. अंजली, आदित्य तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? ती आदित्यच्या कपाळावर हात लावून चेक करायचा प्रयत्न करते व पुढे करते आणि थोडी आदित्यकडे वागते. तसा आदित्य उठायला लागतो आणि दोघांची टक्करच होते. अंजली औच आणि डोकं चोळू लागते. आदित्य म्हणतो, सॉरी सॉरी, खूप जोरात लागलं का गं तुला? तसा तो उठून बसत असतो. अंजली, नाही नाही. आणि अंजली आदित्यजवळ बसते आणि आदित्यकडे एकटक पाहू लागते. आदित्य म्हणतो, काय झाले, अशी काय बघत आहेस? खरंच माझ्याकडून चुकून. तशी अंजली आदित्यचा चेहरा आपल्या दोन्ही हातामध्ये पकडते. तसा आदित्य बोलायचंच थांबलेला असतो आणि अंजलीकडे एकटकच बघत असतो. त्याला कळतच नाही अंजली काय करते ते. तेव्हा अंजली आणि आदित्यचा चेहरा आपल्याकडे थोडा खाली करते आणि परत.
आपल्या.
तर प्रेक्षकांनो, हा होता छोटासा कथेचा भाग. यापुढचे भाग तुम्हाला आपल्या दुसऱ्या पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत, त्याची लिंक मी कम्युनिटीला देत आहे. प्लीज एकदा चेक करा आणि ते चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.